हॅलो फ्रेंड्स, Kanchan's_kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत aloo puri. ही तुम्ही पिकनिकसाठी, मुलांच्या टिफिनसाठी आणि ट्रॅव्हलिंगसाठी यूज करू शकता. खायला खूप टेस्टी लागते आणि एक दोन दिवस टिकते. आलूपुरीसाठी लागणारे साहित्य आहे, मी तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन आलू बॉईल करून त्याला कद्दूकस करून घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक करून, कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे, चिली फ्लेक्स अर्धा चमचा आणि हळद एक चमचा. आता आपण आपलं पीठ मळून घेऊया. पिठामध्ये आपल्याला सर्वात आधी हळद, चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ, ओवा. ओवा थोडासा हातावरती क्रश करून टाकायचा आहे, जेणेकरून छान स्मेल पण येतो आणि खायला पण खमंग अशा लागतात. हिरव्या मिरचीचा ठेचा, कोथिंबीर आणि बटाटे हे सर्व आपल्याला हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल ॲड करायचे आहे आणि तेलाला पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ घट्ट एकदम मळून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी थोडं थोडं पाणी करतच पीठ मळून घ्या. आपण नॉर्मल पुऱ्या जशा करतो तशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर कमीच प्रमाणात करायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे आणि ह्या पिठाला दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. आपले दहा पंधरा मिनिट झालेले आहेत. आपण पीठ पाहून घेऊया. आपलं पीठ छान झालेलं आहे. आता आपण या पिठाच्या छोटे छोटे पेढे करून घेऊया. तुम्ही पुऱ्या कशा आकाराच्या बनवायच्या तशा पद्धतीनं पेढे करून घ्या. मोठ्या पाहिजे असतील तर मोठ्या बनवू शकतात, छोट्या पाहिजे असतील तर छोट्या पण बनवू शकतात.
जशा तुम्हाला योग्य वाटतं तशा आकाराच्या तुम्ही पुऱ्या बनवून घ्या. सर्व पिठाच्या असे पेढे बनवून घ्या. मी असे पेढे ब-, बनवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीनं सर्व आपल्याला पेढे बनवून घ्यायचे आहेत. या पेढ्यावरती थोडंसं तेल लावून दोन्ही साईडनं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं बेलनला पण तेल लावायचं आहे आणि आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला दहा पंधरा Puri लाटून दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. मी ह्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया. तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं. तेल छान कडक झालं की आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीनं पुरीवरती तेल टाकून पुरीला हलवत हलवतच Puri तळून घ्या. तुम्ही पाहू शकता आपली Puri छान फुगलेली आहे. पुरीचे दोन्ही साईड छान तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही पाहू शकतात आपली Puri टम फुगलेली आहे आणि खूप छान झालेली आहे. अशाच पद्धतीनं सर्व पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकतात खूप छान झालेल्या आहेत, खूप टेस्टी झाल्यात. नक्की ट्राय करून बघा. प्रत्येक Puri अशीच टम फुगलेली आहे. तुम्ही मुलांना लोणचेसोबत किंवा दह्यासोबत ही Puri देऊ शकता. टिफिनला पण देण्यासाठी खूप छान आहे. नक्की ट्राय करून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका आणि Kanchan's_Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अशाच काही चांगल्या रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. Thank you.